पाय ती काकडी, पाय काकडी ती. म्हणल्या आई ती आली. हा, चल चल चल, हळू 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 हळू, चल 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 चल. नमस्कार मित्रांनो, आई ते आली तुझी. अय्यो, आता काय रे, तिथून तुला पळत आला ना इकडे आलं, काय आलं?
हॅलो, धर ना.
बघ ना काय बघ.
काय आणलंय?
पाय बरं काय.
अयो,
हा, तुला ते करायला लागत या.
साबण कोणत्यासाठी आणलाय? ए मम्मी बाबा, तुझा आहे, तुझा मम्मीचा. हो, तुला काकडी पाय केवढी आणली. तेव्हा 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 ती मोठी काकडी पाय, तेव्हा पाय ती काकडी, पाय पाय काकडी ती. हा, काय तुला ती काकडी? भोपळा, भोपळा आहे का?
मला भोपळा.
अरे अरे नाही, काकडी ती मोठी काकडी. हा, हे काय, हे भोपळा आहे, भोपळा आहे होय?
नीट खोलून टाक. थोडं तुला माहिती आहे का?
मग
<laughs> तू बरोबर काढून टाकली, तुला पाहिलं
सगळं मागली.
कडू लागत आहे म्हणून काढले.
देते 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 देते.
मीठ बीट लावून दे मला.
मला दे ना त्यांना थोडी
मला समजत नाही का?
दे ना. शेंगदाणे नको मला, मला सांगता नको देऊ, काकडी दे. हा दे, तुझ्यातून अर्धी दे ना, तुझ्यातून. अरे काय थांब ना, तुझ्या मधून दे ना अर्धी, तुझ्या मधून अर्धी दे ना. तुझी
धर.
मला दे ना मग तुझ्या मधून अर्धी.
तनु, धर ना. कापू का?
देतोय का नाही?
धर ना.
अरे काय अशी कशी काकडी दिली?
हे बघ. आता धर बरं आजी.
अरे
हम्म हम्म.
त्याच्यातली एक खाप दे ना मला, त्याच्यातली एक खाप दे ना मला. खाऊ काही भारी. I I आंबटी काकडी काय आंबट राहते का? कडू राहते का? कडू राहते का? आंबट कशी राहते? हे कापू का? ही अयो, टरबूज मी खाऊ का? मग कोणचं?
काय बोलून बोलून नाही बोलून.
आई फोडून दे.
नाही तर म्हातारे गेले ना बाबा बाबा.
कुठे गेलं रे?
कडू आहे का तनु?
तुला म्हातारा बाबा कुठे गेला ग? गेला का?
वाडीत बसून गेला.
परत ठेवून दिलं बहीण मिटन ते जाऊन द्या.
घरी मध्ये तुझ्या घरी
ए हो दे काय.
बघा टरबूज चाललो.
काय होऊ दे ना.
ज्याच्याकडे वैद्य धंदे वैद्य धंदे
मग
ए बाबे, ए बाबे, ए बाबे, ए बाबे, ए बाबे, ए बाबे, ए बाबे.
गार होऊ दे ना.
कुठं पाण्यात गार होते का? कसं काय गार होईन ती तल्ली? सगळं खाय ना काकडीचं, असं पूर्ण खाते ते पूर्ण याच्यातलं सगळं खायचं. हा
आम्हाला द्या काकडी, आम्ही बाळा तर खातो, टरबूज द्या, शेंगदाणे द्या.
काय थांब, कापायला नाही ना काही. कुठं सुरी
म्हणलं हे ना काप.
कशा मीठ देत टाकून? हा, बस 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 बस, thank you.
भेळ खाते का भेळ? हा.
त्या डब्यात त्या दिवशीची भेळ होती ना, त्याच्यात खाल्ली का?
ए मोकार खारट करून ठेवलं एक घास बाकी याच्यावर टाकली. हा दादा
थोड्या द्या. बर. नको नको, कडू कडू कडू.
दादर. हा कडू होय, मी खाल्ला एक घास तू म्हण कडू.
खाऊन बघा.
जेवायला म्हणलं बाई कडू आहे बरोबर खाऊन पाहिजे.
नाही नाही कडू नाही,
धरून आव धरून आव गो.
कडू नाही, चांगली ना. ए पोरा पोरी उदाहरण पोर. दादा तू खातो का काकडी? खातो? वास घे थोडा, वास घे, वास घे थोडा.
खा बघून म्हणते तुम्ही.
या बाय काकडी काकडी वास घे.
तुम्ही अर्ध्या तासात आले का?
मग काय गेलं एका दुकानात एवढे घेतले बाजारात माणसाच्या गाड्या घेतात. एका त्या बाईकच घेतलं 200 रुपयाचा भाजीपाला.
हा जरा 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 लागते नॉर्मल
मग
मग लागत
नॉर्मल नॉर्मल कडू लागते. तुला तुला लागली का कडू?
जरा बोला आता, बोला ना.
20 रुपयाला घेतली होती भाजी.
दादू काय
आणली का?
एक आणली ना बरं होतं ना.
रे आया <laughs> काय रे भाऊ
बाई जवळ साबण आणायचं.
म्हणला
लय भारी तोंडाला लावायला.
हे माझ्यासाठी आहे का? आणि खालचा
संपले ना, हा 25 रुपयाचा नाही एक.
काय नाही बाई काय म्हणते
खालचा कोणचा आहे दिदे? खालचा कोणचा आहे?
त्यांनी लावायचं सगळ्यांनी
खालचा खालचा यो खालचा
30 रुपये साबण. द्यायचं ना.
हा सगळे एक साबण वापरले.
कोणचा आहे? हा तो साबण आहे का? खाली साबण ही कडूची, जरा जरा कडूची. हा ते नाही कडू, ही कडू आहे.
हे बाई खाऊन पाहिजे. बाई एवढं टाकलं काही करून नाही अजिबात
दे ते, हे दे इकडे. पण ते दे ना.
आंघोळीला.
हा ते दे, हे खातो
गेली गेली.
हा
तिचं.
हो हो.
काय तोले
माझ्या
तोले हा कोणता साबण आहे?
घ्या याला तर जाऊन मला पत्र
आणि बाबा.
कोणता आहे तो?
झोप टाकला.
साबणाचं नाव सांग बरं मला.
झोपून झोपले नाही आज, झोपले नाही.
हे कोणता आहे? हे आंघोळीला.
आंघोळीला
हे कशाला येऊ?
<laughs>
हे मग आंघोळीला. आणि ह्यो
इकडं बाय.
हे कपडे धुवायचा आहे ना? आणि हा कोणता आहे?
खाय ना वेळ.
कशाचा आहे?
आम्ही पाहिलं.
हे काय आहे? कोलगेट आहे का? कशाला? दात घासाय.
घमन गट होतो मग, घमन गट दादू, घमन गट दादू. आता त्याला वाटतं घ्यावा.
कर ना, कर ना, कर ना, कर ना.
आता त्याने वळखलंय वळखलंय त्या बाई.
कर ना, कर ना, तू कर ना, त्याला कर ना. मी तर बसवतो.
गुजक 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 गुजक. घमन गड ताजा लट, घमन गड ताजा लट. मुड गेला त्याचा.
<laughs> मूड गेला त्यास.